जय भोलेनाथ. नमस्कार. सावधान, हे ज्योतिषीय विश्लेषण तुमच्या जीवनातील सर्वात मोठा धक्का असेल. तर कन्या राशीच्या जातकांनो, कान उघडा, कारण हा व्हिडिओ तुमच्या नशिबाचा अंतिम निर्णय घेणार आहे. तुम्ही अनेक दिवसापासून तुमच्या करिअरबद्दल, व्यवसायात आणि कुटुंबात एक असामान्य तणाव अनुभवत आहात, कारण तुमच्या पाठीमागे एक विनाशकारी षडयंत्र शांतपणे शिजत आहे. तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही की असा धोका आता तुमच्या सर्वात जवळच्या व्यक्तीकडून होतोय. धोक्याची वेळ आहे मित्रांनो. 2 ऑक्टोबर विजयादशमीच्या मध्यरात्रीपासून ते 24 ऑक्टोबरपर्यंत हा काळ तुमच्यासाठी सर्वात मोठा निर्णायक ठरणार आहे. काय आहे तो धोका? तुमचं यश, तुमची मेहनत, तुमची मानसिकता, मानसिक शांती आणि तुमचा बँक बॅलन्स एका झटक्यात उद्ध्वस्त करण्याचा कट तुमचा सहकर्मी किंवा तुमच्या जवळचाच कोणीतरी रचत आहे. जर तुम्ही 23 दिवसात डोळे उघडले नाही तर तुमच्या प्रतिष्ठेचा आणि संपत्तीचा मोठा अपमान होईल. पण घाबरू नका, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण सुरक्षा कवच देणार आहे. या षडयंत्राचा पर्दाफाश कसा करायचा आणि तुमच्या कुंडलीतील बुध मंगळाची युती तुम्हाला अचानक धनलाभ कसा देणार आहे, तसे तुमच्या जीवनातील सर्वात मोठी भविष्यवाणी जाणून घेण्यासाठी एक क्षणही वाया न घालवता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भगवान शंकराचा आशीर्वाद राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय भोले शंकर महादेव कृपा ठेव माझ्यावर असे पूर्ण श्रद्धेने लिहा. मित्रांनो, जो कोणी अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करेल त्याला 2 ऑक्टोबर विजयादशमीच्या दिवशी एक मोठी चमत्कारिक त्याच्यासोबत घटना घडेल. तर कन्या राशीच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीतील सर्वात मोठा शुभ अशुभ जो खेळ आहे आता दुसऱ्या घरात सुरू होतोय. ही युती तुम्हाला सोन्याचा मुकुट देईल, पण तोल गेला तर तो मुकुट एका क्षणात हिरवून घेईल. कारण मित्रांनो, ग्रह गोचराचे रहस्य उघड होतंय. 2 ऑक्टोबर विजयादशमीच्या मध्यरात्री तुमचा स्वामी म्हणजे बुध ग्रह, जो तुमचा लग्न आणि दशम भावाचा स्वामी आहे, तुमच्या दुसऱ्या घरात धन भाव कुटुंब जे वाणीचं घर आहे तेथे प्रवेश करतोय. बुधाचे येथे येणे हे अखंड शुभ असते, पण त्यांच्यासोबत मंगळ ग्रह आहे जो तिसऱ्या भावाचा पराक्रम आणि आठव्या भावाचा अचानक घटना आणि गुप्तता मृत्यू असे याचा स्वामी आहे. शुभधन आणि गुप्त विनाश एकाच ठिकाणी आले आहेत मित्रांनो. त्यामुळे काही तुमच्यासोबत भविष्यवाणी घडू शकते, जसं की अखंड संपत्तीचा पुरू. जो लग्नेश बुध जो ग्रह आहे, जो धनभावात असल्यामुळे तुमचा मान सन्मान, पद प्रतिष्ठेत अभूतपूर्ण वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात मोठी तरक्की आणि खूप धनलाभ होईल. अचानक धनलाभ, जसं की मंगळ हा अष्टम असल्याने बुध मंगळ युती तुम्हाला अचानक आणि अनपेक्षित धनलाभ देत आहे. त्यात धन, गुप्त धन, वडिलोपार्जित संपत्ती किंवा जुन्या गुंतवणुकीतून मोठा नफा मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. तुमचे बँक बॅलन्स अफाट वेगाने वाढेल आणि कुटुंबातही आनंद आणि आर्थिक धैर्य प्राप्त होईल. पण मित्रांनो, वाणीवरचा घातक धोका तुम्हाला एक मोठा भीतीचा क्षण देतोय, कारण सर्वात मोठा धोका तुमच्या भावात म्हणजे वाणीचं घर मंगळामुळे निर्माण झालं आहे. मंगळाची आक्रमकता थेट तुमच्या वाणीवर परिणाम करणारी आहे. त्यामुळे तुमच्या तोंडून एकही अविचाराचा कठोर किंवा मंद बोल बाहेर पडला तर तो शब्द समोरच्या व्यक्तीला भाला लागल्यासारखा लागेल आणि तुमच्या विरोधात मोठी कायदेशीर कारवाई किंवा व्यावसायिक षडयंत्र सुरू होईल. मित्रांनो, याचाच परिणाम म्हणजे तुमच्याजवळ आलेला हा मोठा पैसा आणि सन्मान तुमच्या बोलण्याच्या एका चुकीमुळे क्षणार्धात मातीमोल होऊ शकतो. तुमच्या अष्टमेस मंगळाचा जो नकारात्मक प्रभाव आहे तुमच्या पारिवारिक शांततेवरही पडू शकतो. तुम्हाला खूप जपून बोलावे लागेल मित्रांनो, अन्यथा तुमचा सर्वात मोठा शत्रू तुमच्या वाणीमुळेच तुम्हाला हरवेल. जपून बोला, कारण तुमचा शब्द आता तलवार आहे, तो तुम्हाला विजय देईल किंवा तुमच्यावर उलटेल सुद्धा. तर कन्या राशीच्या जातकांनो, षडयंत्राच्या भीतीने थरथरू नका, कारण तुमचे शत्रू आता राहूच्या महाजालात फसणार सुद्धा आहेत. कारण हा क्षण तुमच्या जीवनातील सर्वात मोठी राहत घेऊन येतोय. कारण 7 ऑक्टोबरला तुमचा स्वामी ग्रह जो बुध आहे तो थेट राहूच्या नक्षत्रात प्रवेश करतोय आणि हे ग्रह गोचर साधारण नाही मित्रांनो, हे तुमच्या बाजूने न्यायाचे अंतिम युद्ध लढणार आहे. राहू तुमच्या कुंडलीत सहाव्या भावात जो शत्रू, कर्ज आणि रोगाचे घर आहे, राहूचे हे स्थान तुम्हाला अजय बनवेल आणि तेथे बुधाची साथ मिळाल्यावर तर तुमची शक्ती विनाशकारी ठरेल. जेव्हा षडयंत्राचा विस्फोट होईल तेव्हा तुमचे शत्रू तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतील, पण राहूची ही शक्ती शत्रूला बिलकुल हानी पोहोचू देणार नाही, उलट त्याचे षडयंत्र त्याच्यावर उलटेल. मित्रांनो, राहू अधिक प्रबळ होऊन तुमच्या सर्व गुप्त शत्रूचा, कर्जाचा आणि जुनाट रोगाचा पूर्णपणे सफाया करत आहे. तुम्ही आता शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुरक्षित राहालच. त्यासोबतच मित्रांनो, अडकलेले कोर्ट कचेरीचे जुने जे प्रकरण आहेत, नवीन मामले आहेत, तुमच्या बाजूलाच लागतील आणि तुम्हाला मोठा विजय आणि कायदेशीर दिलासा सुद्धा मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, करिअरमध्ये गगनझेप आहे, कारण विजयाच्या पाठोपाठ तुमच्या नोकरीत मोठी आणि अनपेक्षित तरक्की, प्रमोशन आणि उत्तम आरोग्य तुम्हाला लाभू शकतं. यामुळे धनलाभ होण्याचा मार्ग अधिक मोकळा होईल. षडयंत्र तुमच्या समोर येईल, पण शत्रू तुम्हाला एक इंचही नुकसान पोहोचू शकणार नाही. तुम्हाला फक्त 7 ऑक्टोबरची वाट पाहायची आहे, जेव्हा तुमचा शत्रू पराभूत होऊन आपोआप शांत बसेल. तर कन्या राशीच्या जातकांनो, आता नीट कान देऊन ऐका. ज्या पैशाची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती तो पैसा आता तुमच्या हातात येणार आहे. पण हा धन तुमच्याकडे एक घातक इशारा पण घेऊन येतोय, कारण तुमच्या दुसऱ्या भावातील बुध आणि मंगळाची युती ही अचानक आणि गुप्त धनाची धनलाभ देणारी आहेच, पण हे धन तुमच्या प्रयत्नाशिवाय तुम्हाला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीशी संबंधित जुने जे वाद आहेत ते आता निर्णायक टप्प्यावर येतीलच आणि तुम्हाला मोठा हक्कही मिळेल. तुमचे काही धन किंवा जुन्या गुंतवणुकीतून मोठा अनपेक्षित लाभ देतोय. तुमच्या आयुष्यातील आर्थिक अस्थिरता आता कायमस्वरूपी संपणार आहे आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हालच, पण एक गंभीर आरोग्य संकट तुमच्यावरती मंडरा घालतंय, कारण बुध आणि मंगळ या युतीमुळे तुम्हाला एक गंभीर आरोग्य संकटाचा सामना करावा लागू शकतो या 23 दिवसात. कारण ग्रहाच्या या बदलामुळे तुम्हाला कंबर, पाठ आणि संबंधित क्षेत्रामध्ये आरोग्याच्या गंभीर समस्या जाणवू शकतात.
मित्रांनो, धनलाभाच्या उत्साहात तुम्ही तुमच्या आरोग्याकडे एकही क्षण दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली नाही तर हा अचानक आलेला पैसा उपचारावर खर्च होऊ शकतो आणि मोठा धनलाभ होणार आहे. पण आरोग्याच्या बाबतीत कोणताही धोका पत्करू नका. यश आणि आरोग्य या दोन्हीची काळजी घ्या, अन्यथा नशिबाची भेट तुमच्यावरच उलटेल. तर कन्या राशीच्या जातकांनो, एक शेवटचा अंतिम टप्पा सांगतोय, कारण आता धोक्याचा काळ संपलाय. कारण 16 ऑक्टोबरला तुमच्या जीवनात भाग्याचा राजा जो बृहस्पती आहे तो स्वतः तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. हा क्षण तुमच्या भविष्यात सोनेरी अक्षराने लिहिला जाईल, कारण बुध आणि गुरुचा महासंयोग या दिवशी घडतोय. 16 ऑक्टोबरचा विजयी दिवस. या दिवशी तुमच्या स्वामी बुध ग्रह जो थेट बृहस्पती म्हणजे गुरु ग्रहाच्या नक्षत्रात प्रवेश करतोय. गुरु हा तुमच्या कुंडलीतील चौथ्या आणि सातव्या भावाचा स्वामी आहे. दशम भावातील गुरुची शक्ती आणि बुधाची साथ तुमच्या जीवनात अखंड स्थिरता आणि अफाट सुख घेऊन येणारी आहे मित्रांनो. त्यासोबतच नवीन घर, वाहन, गुरुच्या कृपेने प्रॉपर्टी संबंधित कामामध्ये मोठा आणि निर्णायक फायदा होऊ शकतो. नवीन घर, नवीन भूमी, नवीन वाहन खरेदी करण्याचे योग बनत आहेत. अनेक दिवसापासून अडकलेली घराचे रिनोव्हेशन आता पूर्ण देखील होऊ शकतं. मंडळी, हा काळ तुम्हाला भौतिक सुखामध्ये वाढवून अखंड स्थिरता देणारच आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतीलच. गुरु सातव्या भावाचा स्वामी असल्याने तुमच्या व्यवसायात मोठी जलद तरक्की सुद्धा होईल. तुमचे आर्थिक चक्र आता पूर्ण वेगाने फिरणार आहे. मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळतील, जॉईंट व्हेंचर किंवा नवीन फायदेशीर पार्टनरशिप सुरू होण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातोय. तुमचा व्यवसाय आता आकाशाला गवसणी घालणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, कौटुंबिक आणि वैवाहिक सुखाचा तुम्हाला अनुभव सुद्धा येईल. जसं की तुमच्या घरात वैवाहिक किंवा इतर मांगलिक कार्य संपन्न होऊ शकतं, ज्यामुळे घरात आनंदी आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होऊ शकेल. तुमच्या वैवाहिक जीवन अधिक सुखद होईलच आणि आता तुमच्यावरती पैशाचा वर्षाव आणि घरात सुखाची गंगा येणार आहे. त्यामुळे 16 ऑक्टोबर नंतर तुमच्या नशिबाच्या प्रवाहात कोणताही अडथळा राहणार नाही. तर कन्या राशीच्या जातकांनो, आता तुमच्यावर देवीची अंतिम मोहर लागणार आहे, कारण धन आणि भाग्याचा जो गुरु आहे, राजा आहे, गुरु बृहस्पती तुमच्यावरती आपली सुरक्षा दृष्टी टाकणार आहे. कारण हा काळ साधारण नाहीये, कारण तुमचा संघर्ष संपण्यासाठी, तुमचं यश कायमस्वरूपी निश्चित करण्यासाठी दशम भावातील गुरुची दृष्टी तुमच्या जीवनातील तीन महत्त्वाच्या सर्व स्थानावरती पडणार आहे. ही दृष्टी म्हणजे तुमच्या नशिबाचा सर्वात मोठा आशीर्वाद असेल. गुरुची दृष्टी थेट तुमच्या धन भावावर पडल्यामुळे तुमच्या उत्पन्नात आणि बँक बॅलन्समध्ये अफाट वाढ होईल. संपत्तीचा जो प्रभाव सुरू झाला आहे तो आता अखंड आणि स्थिर होईल. तुमचा पैसा आता सुरक्षित राहील. तसेच दशम भावात जो करिअरचा आहे तो तिथे गुरु असल्याने तुमच्या करिअरच्या मार्गात सुद्धा कोणताही अडथळा येणार नाही. ग्रोथचा जो मार्ग पूर्णपणे तुमचा मोकळा होईल आणि तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचू शकाल. ही दृष्टी तुमच्या कौटुंबिक जीवनात आणि घरातील सुखामध्ये सुद्धा वाढ करणारी आहे. तुम्हाला सर्व प्रकारच्या भौतिक सुखसुविधांची आणि मानसिक शांततेची प्राप्ती होईलच आणि तुमच्या घरामध्ये आता अखंड आनंदाचा वास असेल. नवीन मालमत्ता खरेदी करणे तुम्हाला सोपे सुद्धा जाईल. राहू आधी शत्रूचा नाश करत आहे.
त्यावर गुरुची दृष्टी पडल्यामुळे राहूची शक्ती आता अजून जास्त प्रबळ आणि विनाशकारी होईल. तुमचे शत्रू, तुमचे कर्ज, तुमचे रोग पूर्णपणे आता मातीमोल होणार आहेत. ही दृष्टी तुमच्या अंतिम सुरक्षा कवच असेल, ज्यामुळे तुम्हाला आलेली संपत्ती, यश कोणी हिरावून घेणार नाही. म्हणजे तुम्ही अजय व्हाल. मित्रांनो, 23 दिवसाचा हा गोचर म्हणजे 2 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर हा तुमच्या जीवनातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. यश आता तुमच्या हातात आहे मित्रांनो. तर कन्या राशीच्या जातकांनो, तुम्ही आता शत्रूंना हरवलं आहे, धन जिंकलं आहे आणि भाग्याचा महामार्ग तुमच्यासाठी उघडा झाला आहे. पण हा अखंड विजय तुम्हाला तुमच्या हातून निसटू नये म्हणून तुम्हाला अंतिम नियमाचे पालन सुद्धा करावं लागेल. जसं की धोक्याची अंतिम आठवण करून देतोय तुम्हाला, सर्वात मोठा धोका अजूनही तुमच्या वाणीतून, तुमच्या शब्दातून मिळेल. मंगळाची आक्रमकता अजूनही तुमच्या बोलण्यातून बाहेर पडू शकते. जर तुम्ही अविचारपूर्वक कठोर शब्द बोललात तर तुमची प्रतिष्ठा, आलेला पैसा दोन्ही मोठ्या संकटात येऊ शकतं. एक कठोर शब्द तुमचे सर्व यश मातीमोल करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, शत्रूची जी चाल आहे, तुमचे षडयंत्रकारी शत्रू जे आहेत आता तर हरले आहेत, पण ते तुमच्या अविचारी क्षणाची वाटसुद्धा पाहत आहेत. तुमच्या एका चुकीच्या शब्दाने ते पुन्हा तुमच्यावर कायदेशीर आणि व्यावसायिक हल्ला करू शकतात. तुम्हाला तुमचा विजय आणि संपत्ती कायमस्वरूपी टिकून ठेवायची असेल तर हे दोन नियम अवश्य लक्षात ठेवा. जसं की तुमच्या आयुष्याचा भाग बनवा. तोडून मोडून बोलणे किंवा अशुभ बोलणे पूर्णपणे बंद करा. बोलण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुमचा प्रत्येक शब्द आता मोलाचा आहे. तुम्ही शांत राहिलात तर तुम्हाला आलेला अचानक धनलाभ हिरावून घेतला शकणार नाही. झाला तरी तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कंबर आणि पाठीच्या आरोग्याची पूर्ण काळजी घ्या. तुमचे शरीर तुमच्या यशाचा पाया आहे मित्रांनो. या 23 दिवसात तुम्ही फक्त वाणीवर नियंत्रण ठेवले आणि तुम्हाला सर्व संकटापासून वाचवेलच व तुमच्या जीवनात अखंड समृद्धी आणेल. तुम्ही फक्त विजयाचा आनंद आता साजरा करा. त्यासोबतच मित्रांनो, आता तुमच्या सुवर्णयुगाचा आरंभ झालाय. आता फक्त विजयाची घोषणा बाकी आहे. तर कन्या राशीच्या जातकांनो, आता तुम्ही ज्योतिषीय दृष्ट्या सिद्ध झाले आहे की तुम्ही केवळ भाग्यवान नाही तर तुमचे देवाचे विशेष तुमच्यावर कृपापात्र आहात. तुमच्या स्वामी जो बुधग्रह, राहूचा विनाशकारी प्रभाव आणि गुरुची अखंड सुरक्षा या तिन्ही ग्रहांची मिळून तुमच्यासाठी सुवर्णयुगाचा आरंभ केला आहे. तुमच्या जीवनातील संघर्षाचे पुस्तक आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. काय आहे अंतिम सर्वात मोठे फळ मित्रांनो? तर कर्माची शुद्धी आणि आत्म्याचा प्रकाश जाणवेल. तुमच्या मागील संघर्षाच्या आणि दुःखाच्या काळात झालेले सर्व अशुभ कर्म आता धुवून निघाले आहेत. तुमचा आत्मा शुद्ध होईल आणि म्हणून तुमच्यासाठी संपत्तीचा महादरवाजा उघडला जाईल. अखंड समृद्धीची गॅरंटी आहे मित्रांनो. तुमचं करिअर, तुमची मालमत्ता, तुमचा पैसा, तुमचे प्रेमसंबंध, प्रत्येक क्षेत्रात अभूतपूर्व यश आता तुमची वाट पाहत आहे. तुमच्याजवळ आलेला हा धन आणि सन्मान कायम टिकेल, कारण गुरुजी अंतिम आणि संरक्षक दृष्टी तुमच्यावरती पडली आहे. हा 23 दिवसाचा काळ 2 ऑक्टोबर 24 ऑक्टोबर तुमच्यासाठी अखेरचा टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही सर्व परीक्षा उत्तीर्ण झाला आहात. तुमच्या नशिबाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्याची हीच ती वेळ आहे मित्रांनो. आता या महाविजयाची अंतिम घोषणा करण्याची वेळ आली आहे.
कन्या राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेले षडयंत्राचे संकट आणि वाणीतून होणारा घात हे दोन्ही धोके दूर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वामीग्रहाची बुध आणि महादेवाची एकत्रित कृपा मिळवणे आवश्यक आहे. मित्रांनो, पार्थिव शिवलिंगाचे पूजन आणि बुध मंत्र जप केल्याने तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकतो. कधी करायचा आहे तर हा उपाय बुधवारी किंवा सोमवारी तुम्ही सुरू करू शकता. शुद्ध माती घेऊन, जसं की नदी तलावातील माती घेऊन स्वतःच्या हाताने एक छोटेसे शिवलिंग तयार करायचे. हे पार्थिव शिवलिंग तुमच्या श्रद्धेचे एक प्रतीक असेल. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर त्यावर पंचामृत जसं की दूध, दही, तूप, मध, साखर अर्पण करून अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो, दुर्वा पण अर्पण करायचे. भगवान गणेश जे बुध ग्रहाचे अधिष्ठाता आहेत, देव आहेत आणि भगवान शिवांना 21 दुर्वा अर्पण करावी. दुर्वा अर्पण केल्याने तुमची बुद्धी स्थिर होईल आणि तुमच्या वाणीवरचे दोषही दूर होतील. मित्रांनो, हा उपाय केल्यास तुमच्या वाणीतील कठोरपणा आणि आक्रमकता शांत होईल आणि तुमची बुद्धी शुद्ध आणि शांत होईल. त्यामुळे तुमच्या विरोधात शिजत असलेले षडयंत्र आपोआप निष्फळ होतील आणि गुरुच्या दृष्टीमुळे तुम्हाला मिळालेला धनलाभ कायम टिकेल. आता तुमच्या हातात वेळ आहे मित्रांनो, सकारात्मकता ठेवा आणि सत्कर्म करत राहा आणि सांगितलेल्या याचा उपाय श्रद्धेने करा. तुमचा विश्वास आणि तुमचे आंतरिक शक्ती तुम्हाला यशाच्या शिखरावर नक्कीच घेऊन जाईल. कन्या राशीच्या जातकांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ, जय आदिशक्ती, कृपा कर माझ्यावर असे पूर्ण भक्तिभावाने लिहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा चॅनलला करून घ्या. लवकरच भेटूया. तुमचे मंगल हो.